आजकाल प्रत्येकजण ब्युटी कॉन्शियस झालाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपली त्वचा सुंदर दिसण्यासाठी अनेक जण वेगवेगळे उपाय करतात. असाच उपाय प्रसिद्ध अभिनेत्री तमन्ना भाटियानं सांगितलाय. विशेष म्हणजे तिनं सांगितलेली ही ब्युटी हॅक ऐकून तिचे चाहतेच काय सर्वच जण आश्चर्यचकित झालेत. नेमकं ती काय म्हणाली आहे पाहूयात. तमन्नाच्या सौंदर्यावर अनेक जण घायाळ आहेत. नुकतंच तिनं एका मुलाखतीत तिच्या सौंदर्याच्या रहस्याचा खुलासा केलाय. सुंदर दिसण्यासाठी चेहऱ्याला स्वतःचीच लाळ लावत असल्याचं तिनं सांगितलंय. तिच्या या खुलाशानंतर चाहते थक्क झालेत. हे ऐकायला जरी विचित्र वाटत असलं तरी तुम्हाला माहिती आहे का, लाळ ही चेहऱ्यासाठी फायदेशीर असते. तमन्नानं चेहऱ्यावर पिंपल्स आणि मुरुमं टाळण्यासाठी स्वतःचीच लाळ लावत असल्याचं सांगत हा उपाय तिच्यासाठी खूप प्रभावी ठरलाय असंही म्हटलंय. खरं तर आयुर्वेदात सकाळी तोंडात तयार होणारी लाळ ही अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल असते असं म्हटलं गेलंय. कारण जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा लाळेमध्ये असे काही एन्झाईम्स तयार होतात ज्यामध्ये मुरुमं मुळापासून नष्ट करण्याची क्षमता असते. मात्र लाळ ही त्वचेसाठी फायदेशीर असली तरी ती प्रत्येकाच्या त्वचेला सूट होईलच असं नाही. कधीकधी त्यामुळे समस्या आणखीनच वाढू शकतात, म्हणजेच त्याची रिॲक्शन होऊ शकते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला तमन्नानं सांगितलेला उपाय ट्राय करायचाच असेल तर प्रथम तुम्ही पॅच टेस्ट करू शकता. म्हणजेच चेहऱ्याच्या एखाद्या छोट्या भागावर हा उपाय करून बघा. जर जळजळ, खाज सुटणं किंवा लालसरपणा जाणवला तर तुम्हाला याची रिॲक्शन झाली आहे. अशा वेळी तुम्ही चेहरा लगेच स्वच्छ पाण्याने धुवा. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर कोणतीही रिॲक्शन होणार नाही.